रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला जो सण आहे हा पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर या नागपंचमीबद्दल सणाच्या बद्दल आपण आज सविस्तर थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती अशी बघणार आहोत. तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नागपंचमी नेमकी कशी साजरी करायची. तर दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला आणि नागपंचमी हा सण येत असतो आणि प्रत्येक माहेरवासीन जी स्त्री आहे हा सण मध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करत असते. या दिवशी नागाची पूजा केली जाते आणि नाग हा भगवान शंकराच्या गळ्यातील एक अलंकार मानलेला आहे. या दिवशी नागाची पूजा केल्याने काय होतं तर उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, धनप्राप्ती असं होतं, याचा लाभ होत असतो. म्हणून या दिवशी नागाची पूजा ही केली जाते. तर नागाची पूजा करत असताना कोणत्या दिवशी कोणत्या गोष्टीला मान आहे, वारुळ नसेल तर घरीच पूजा कशी करायची, कोणत्या गोष्टींना कोणत्या गोष्टीचा नैवेद्य द्यायचा, कोणता मंत्र म्हणायचा, अशा सगळ्या प्रश्नाची उत्तर आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर या दिवशी आपल्याला काही नियम पाळावे लागतात. नागपंचमीला अशी काही कामं आहेत की ती केली जात नाहीत, पूजा विधी वगैरे हे सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. थोडीशी माहिती चुकू नये याकरता मी थोडे बघून सांगतो काही गोष्टी, चुकणार नाही आणि तुमचं जे व्रत आहे चांगल्या प्रकारे पार पडेल. तर यावर्षी 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी हा सण आलेला आहे. या दिवशी शुक्रवार आहे आणि शुक्रवारचं असल्यामुळे श्रावण शुक्रवारचं एक व्रत असतं, ते देखील तुम्हाला या दिवशी करता येऊ शकतं आणि त्याच्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. नागपंचमीला जी नागाची पूजा आहे ती वर्षानुवर्षापासून केली जाते. त्याला काही एक दंतकथा सुद्धा आहे. तर आता आपण महत्त्वाची पूजा वगैरे ह्या प्रश्नाची उत्तर आपण बघणार आहोत. तर असा हा साप असणारा शेतकऱ्यांचा देखील मित्र असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतो. आणि प्रत्येक गावातली, प्रत्येक भागातली एक नागपंचमीचा जो सण असतो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक भागाचा एक वेगळा सण, वेगळी परंपरा, वेगळी रीत अशी असते. तर काही ठिकाणी चित्र काढून पूजा करतात, तर काही ठिकाणी वारुळाची पूजा करतात, काही ठिकाणी नाग जे असतो, जो आहे पंचधातू धातूपासून बनलेला, याची पूजा करतात. असे वेगवेगळ्या प्रकारे काही जण भिंतीवर नागा नागिन आणि त्यांची पिलं काढून त्यांची पूजा करतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काही काही भागामध्ये ह्या नागपंचमीची पूजा केली जाते. तर काही जण पाटावर तांदूळ ठेवून त्याचे किंवा रांगोळी काढून त्याच्यावर नाग नागिन आणि त्याची पिलं काढून असे चित्र काढून त्याची पूजा देखील करतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या भागामध्ये नागोबाची पूजा केली जाते. ज्या तुमच्या भागात ज्या पद्धतीने केल्या जाते तशी तुम्ही करा, कारण की पूजा करताना सगळ्यात महत्त्वाची जी काही श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि मनोभावे जी पूजा केली जाते तीच भगवंताला प्राप्त होते. म्हणजे पद्धती जरी वेगळी असेल तरी मनोभावे केलेली पूजा देवाला प्राप्त होत असते. अशा पद्धतीनं त्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन साडी अलंकार स्त्रियांनी परिधान करून पूजेला सुरुवात करायची. ज्या ठिकाणी पूजा मांडायची त्या ठिकाणची जागा सुंदर स्वच्छ सारून किंवा स्वच्छ करून घ्यावी आणि एक पाट मांडावा चौरंग, त्याच्यावर नवीन कापड कोरं अंथरावं. सर्वात आधी दीप लावावा, कारण की दीपा अग्नी प्रज्वलित करूनच आपण पूजा करत असतो. दीप लावल्याच्या नंतर दीपाची पूजा करावी. त्यानंतर ती पूजा झाल्याच्या नंतर गणपती, आधी आपण गणपतीची पूजा करतो ना प्रत्येक गोष्टीला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा, कार्य चांगलं पार पडू दे याकरता गणपतीचा मंत्र म्हणून गणपतीचा जलाभिषेक, दुग्धाभिषेक, पंचामृत अभिषेक करून गणपतीची पूजा करावी. अक्षदावरती गणपतीची मूर्ती मांडून दुर्वा, फूल आणि गंध अक्षदा लावून गणपतीची प्रथम पूजा करावी. त्यानंतर नागोबा जर असेल तुमच्याकडे धातूचा तर त्याची देखील जल, दूध आणि पंचामृत आणि अभिषेक घालून त्याची देखील पूजा करावी. अशा पद्धतीनं पूजा केल्याच्या नंतर तुम्ही चौरंगावरती त्या नागोबाला तुम्ही स्थापन करू शकता. आणि गणपतीला वगैरे व्हायच्या तसे नागोबाला काय व्हायचं त्याचे आपण बघणार आहोत. तर नागोबाच्या मूर्तीची पूजा झाल्याच्या नंतर त्याला काय करायचं, ओम नागदेवताय नमो नमः हा मंत्र म्हणावा. कुठला? ओम नागदेवताय नमो नमः हा मंत्र म्हणायचा. आता नागाला जो आहे धातूचा त्याला काय लावावं? चंदन, भस्म किंवा अष्टगंध या तिन्हीपैकीच लावावं, हळदी कुंकू लावू नये. आणि त्याच्यानंतर नागोबाला कापसाच्या वस्त्रमाळ घालावी. कापसाची अशी बनवलेली हळदी कुंकूमध्ये लावून अशी वस्त्रमाळ घालायची एक प्रथा आहे आणि ती पवित्र अशी मानली जाते. दुसरा एक धागा आहे, त्या धाग्याच्या 2 पदरी, 5 पदरी किंवा 7 पदरी करून हळद लावून त्याला तो धागासुद्धा बांधला जातो. त्याच्यानंतर वारुळाची पूजा केली जाते तर त्याला पण तो धागा वापरला जातो. गावामध्ये जर सार्वजनिक कुठे पूजा असेल तर त्याला तो धागा वापरून तिथून तो धागा घरी परत आणला जातो आणि घरी परत आणलेला धागा तो घरातील व्यक्ती हातामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधत असतो. <coughs> अशी एक परंपरा. यानंतर काय व्हायचं आहे तर ते महत्त्वाचं, आघाड्याची पानं आणि दुर्वा याची माळ बनवायची. ती सुई न लावता दोऱ्याला गाठी बांधून आघाड्याची आणि दुर्वाची माळ अशी बनवून ती नागोबाला व्हायची आहे. आणि मग अशा पद्धतीनं शुक्रवार असल्यामुळे त्या देवतेचंही तुम्ही पूजन करू शकता. या दिवशी शुक्रवारच्या निमित्तानं तुम्ही तुमच्या घरातील जे काही लहान मुलं आहेत तर याचीही तुम्ही ओवाळणी करू शकता. त्याची ओवाळणी केलेलीही तुम्हाला लाभदायक अशा पद्धतीची आहे. कणकेचे 2 दिवे बनवायचे, त्याच्यामध्ये तेल वात टाकून, किंवा काही लोक पुरणाचे दिवे बांधतात, पण कोणतेही बनवले तरी चालतं. आणि त्यामध्ये ते ओवाळणी करायची. प्रसाद म्हणून काय द्यायचं तर प्रसाद म्हणून दूध, ज्वारीच्या लाया आणि फुटाणे या 3 गोष्टीचा प्रसाद दिला जातो. त्यापैकी दूध आणि ज्वारीच्या लाया ह्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या द्यायलाच पाहिजे, कारण की त्यांचा खूप त्या दिवशी मान असतो. अशा पद्धतीनं धूपदीप लावून नंतर ओवाळणी करून घ्यायची. संपूर्ण कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. मंत्र म्हणायचा आहे, ओम नागदेवताय नमो नमः. तसंच नैवेद्य देताना कणकवला किंवा पुरणाच्या दिंडाचा. आता कणकवला म्हणजे काय, एक करंजीसारखाच भाग आहे, फक्त त्याला तळायचं नाही तर उकडून घ्यायचं. आणि दिंडाचा जो असतो पुरणाचा दिंडा, तर त्यालाही तसंच उकडून घेतलं जातं. तर त्याच्यामुळे या दिवशी काय केलं जातं की तळणं वगैरे बंदी असते, म्हणजे तळू नये, कापू नये, चिरू नये, तवा ठेवू नये, असं जमीन खोदू नये, नांगर चालू नये, अशा पद्धतीचं काही बंधनं किंवा नियम घालून दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही पूजा केल्याच्या नंतर ती पूजा दुसऱ्या दिवशी किंवा श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही ती पूजा जो कागद जर असेल तुमच्याकडे तर तो कागद विसर्जित करू शकता. अशा पद्धतीने श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी, आणि या दिवशी शुक्रवारसुद्धा आहे, त्याच्यामुळे दोन्ही देवतेची पूजा करण्याचं सौभाग्य तुम्हाला मिळणार आहे. तर सर्व श्रोत्यांना विनंती आहे की चांगल्या पद्धतीनं नागदेवतेची पूजा करा, कारण की नागदेवता ही आहे जी आपलं संरक्षण करते. शेतकऱ्यांची ती नाग म्हणजे मित्र आहे, साप हा मित्र आहे शेतकऱ्यांचा.
आणि नागाची पूजा केल्याच्या नंतर त्याच्याकडून काही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, जे की स्त्रियांच्या भावाला तो आशीर्वाद लागत असतो. म्हणून या दिवशी ही नागपंचमीची पूजा आपण करावी आणि छानपैकी झोका घ्यावा आणि झोक्याचा देखील तुम्ही आनंद घ्या. अशा पद्धतीनं ही नागपंचमीची पूजा आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भगवान नागेश्वराला मी मनोमन नमन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.